नमस्कार, रामकृष्ण हरी. पांडुरंगांचा अभंग म्हणणार आहे मी. आवडलं तर शेअर करा, लाईक करा. काय मी करून कुणाला सांगू, काय मी करून कुणाला सांगू, काय मी करून कुणाला सांगू न जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा विठुराया मलाच आवडतो, पंढरीचा विठुराया मलाच आवडतो, बाई ग मलाच आवडतो. पंढरीमधी हाये माझे पिता, त्यांचे नाव विठू सखा. पंढरीमधी हाये माझे पिता, त्यांचे नाव विठू सखा. त्यांच्या ग भेटीला जीव माझा तडफडतो, त्यांच्या ग भेटीला जीव माझा तडफडतो. पंढरीचा विठुराया मलाच आवडतो, पंढरीचा विठुराया मलाच आवडतो, न बाई ग मलाच आवडतो. काय मी करून कुणाला सांगू, काय मी करून कुणाला सांगू, जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा विठुराया मलाच आवडतो, पंढरीचा विठुराया मलाच आवडतो. पंढरीमधी हाये माझी आई, तिचे नाव रुक्माबाई. पंढरीमधी हाये माझी आई, तिचे नाव रुक्मिणबाई. तिच्या ग भेटीला जीव माझा एकुळाला, तिच्या ग भेटीला जीव माझा एकुळाला. पंढरीचा विठुराया मलाच आवडतो, पंढरीचा विठुराया मलाच आवडतो, बाई ग मलाच आवडतो. काय मी करून कुणाला सांगू, काय मी करून कुणाला सांगू, जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा विठुराया मलाच आवडतो, पंढरीचा विठुराया मलाच आवडतो, न बाई ग मलाच आवडतो. पंढरीमधी हाये माझा भाऊ, त्याचे नाव पुंडलिक. पंढरीमधी हाये माझा भाऊ, त्याचे नाव पुंडलिक. त्याच्या ग भेटीला जीव माझा झुरतो, त्याच्या ग भेटीला जीव माझा झुरतो. पंढरीचा विठुराया मलाच आवडतो, पंढरीचा विठुराया मलाच आवडतो, बाई ग मलाच आवडतो. काय मी करून कुणाला सांगू, काय मी करून कुणाला सांगू, जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा विठुराया मलाच आवडतो, पंढरीचा विठुराया मलाच आवडतो, न बाई ग मलाच आवडतो. पंढरीमधी हाये माझी ताई, तिचे नाव मुक्ताबाई. पंढरीमधी हाये माझी ताई, तिचे नाव मुक्ताबाई. तिघांची लाडकी ग, ती तिघांची लाडकी ग. पंढरीचा विठुराया मलाच आवडतो, पंढरीचा विठुराया मलाच आवडतो, बाई ग मलाच आवडतो. काय मी करून कुणाला सांगू, काय मी करून कुणाला सांगू, जीव माझा तळमळतो, जीव माझा तळमळतो. पंढरीचा विठुराया मलाच आवडतो, पंढरीचा विठुराया मलाच आवडतो. धन्यवाद. आवडलं तर शेअर करा, लाईक करा.